महाराष्ट्रातील मनसैनिक आक्रमक होण्याची आता शक्यता आहे. मनसैनिक मीरा रोडमध्ये पोहोचण्याच्या तयारीत आहेत. तर मनसे कार्यकर्त्यांना ताब्यात घेतल्यानंतर आता मोठ्या आक्रमक पद्धतीनं पुढचं आंदोलन जाणार हे आता जवळपास स्पष्ट होत आहे आणि महाराष्ट्रातले मनसैनिक आता आक्रमक होण्याची शक्यता आहे आणि अनेक मनसैनिक आता इतर भागातून आक्रमक होत या ठिकाणी पोहोचण्याची शक्यता आहे. आमच्या प्रतिनिधी मनशी पाठक आपल्याबरोबर जोडल्या गेल्यात. मनशी, काय नेमकी या संदर्भातले आणखी तपशील कळतायत? मनसे कार्यकर्ते आता आणखी आक्रमक झाल्याचं कळतंय.
मीरा रोडमध्ये ज्या पद्धतीने आंदोलकांची धरपकड झालेली आहे हे बघून आता मुंबईसह महाराष्ट्रातले मनसैनिक हे आक्रमक होण्याची शक्यता आहे, कारण मनसैनिक आता थेट मीरा रोडमध्ये पोहोचण्याची तयारी करतायत. अनेक मनसैनिक हे मुंबईतून निघालेले आहेत आणि मीरा रोडमधल्या आंदोलनात आम्ही सहभागी होणार असं म्हटलेलं आहे त्यांनी. खरं तर या आंदोलनाचं स्वरूप हे सर्वसामान्य मराठी माणसांसह मनसैनिकांचं आणि इतर पक्षांचं देखील ते आंदोलन होतं. यामध्ये लहान मुलं सुद्धा सहभागी झाली होती, महिला मोठ्या संख्येने सहभागी झालेल्या होत्या. मात्र ज्या पद्धतीने ही धरपकड झालेली आहे ती पाहता आता इतर ठिकाणचे जे मनसैनिक आहेत, केवळ मीरा रोड भाईंदर किंवा पश्चिम उपनगरातलेच नाही तर मुंबईसह महाराष्ट्रातील मनसैनिक.
मनसेचं आंदोलन सुरू आहे मीरा भाईंदरमध्ये आणि आणखी आता मनसेचे कार्यकर्ते आक्रमक होण्याची शक्यता आहे. मनशी, काही वेळासाठी थांबवते. Gajanan Kale आपल्या बरोबर जोडले गेले आहेत, मनसेचे नेते. गजाननजी, आत्ता जी आपल्याला चित्र पाहायला मिळतात मीरा भाईंदरमध्ये अत्यंत आक्रमकपणे आंदोलन सुरू आहे आणि फक्त मनसेचे कार्यकर्ते नाही तर तिथली जी मराठी जनता आहे, सामान्य मराठी जनता सुद्धा सहभागी झालेली पाहायला मिळतेय.
मला वाटतं शांततेच्या मोर्चाला सुद्धा राज्य सरकार अशी दडपशाही करते. कुठली दमणशाही सुरू आहे ही महाराष्ट्रात? आणि केंद्रातल्या व्यापारी राजाच्या परवानगीने devendra fadnavis हे दडपशाही चालू आहे. संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्याच्या वेळी सका पाटील नावाचा खलनायक होता, आताचा हे आधुनिक खलनायक म्हणजे devendra fadnavis आहे. तिथे प्रताप सरनाईक म्हणतायत की आम्हाला कल्पना नाहीये. गृह खातं कुणाकडे आहे? ताबडतोब या सगळ्या मंडळींची सुटका झाली पाहिजे आणि फडणवीसांनी महाराष्ट्राची माफी मागितली पाहिजे. मराठी माणूस काय असतो आणि तो कसा एकवटतो हे आता महाराष्ट्राला दिसेल.
बरं गजाननजी, जर आता सुटका झाली नाही, कारण हे आंदोलन पुढे आणखी वाढत जाईल असं सध्या तरी चित्र दिसतंय, कारण सकाळपर्यंत शेकडो असलेली संख्या आता हजारोंच्या घरामध्ये गेलेली आहे. पण जर आंदोलन वाढत गेलं तर काय नेमकी पुढची रणनीती मनसैनिकांची असणार आहे? कारण संपूर्ण महाराष्ट्रातून आता मनसैनिक या ठिकाणी पोहोचण्याची शक्यता आहे असं सुद्धा कळतंय, आक्रमक अधिकरित्या होतील असं कळतंय. काय स्ट्रॅटेजी आहे?
मला वाटतं ठाणे जिल्ह्यातील महाराष्ट्र सैनिक या सरकारसाठी पुरेसे आहेत. त्या त्या ठिकाणी राजसाहेबांचा जो आदेश असेल त्या आदेशानुसार हे पुढचं आंदोलन सुरू राहील.
बरं, आता काही वेळापूर्वी मीरा भाईंदरचे आमदार नरेंद्र मेहता आपल्या बरोबर होते आणि त्यांचं असं म्हणणं होतं की मोर्चा काढणं निश्चित चुकीचं नाहीये, मात्र या मोर्चाचा हेतू काहीतरी वेगळा असू शकतो, त्यामुळे पोलिसांना अशा प्रकारे जमावबंदीचे आदेश लागू करणं म्हणू देत किंवा ज्या पद्धतीनं हाताळलं जाते, ज्याला तुम्ही दडपशाही म्हणतात, हे करणं गरजेचं आहे, कारण अनुचित प्रकार पुढे टाळावेत म्हणून.
एकतर ह्या स्टेटमेंटकडे कसं बघताय? आणि त्यांचं म्हणणं की व्यापाऱ्यांना पण मोर्चा काढण्याची परवानगी नव्हती, पण एका हॉलमध्ये त्यांनी हा मोर्चा काढलेला होता.
बघा, व्यापाऱ्यांचा मोर्चा आपल्या सगळ्या चॅनलवरून दिसलेला आहे, तो रस्त्यावरती होता. नरेंद्र मेहता यांच्या माध्यमातूनच फडणवीसांनी केलेली ही दडपशाही आहे आणि अत्यंत शांतपणे कुठल्याही लाट्या गट्ट्या तलवारी न घेता हा मराठी माणसाचा मोर्चा होणार होता. काय मराठी एकजुटीला राज्य सरकार घाबरलंय आणि ही दमणशाही सुरू आहे. आपण संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्याचा दुसरा अंक जर या राज्य सरकारला हवा असेल तर तो राजसाहेबांच्या माध्यमातून महाराष्ट्रात नक्की दिसेल. सुरुवातीला हिंदी सक्तीचा विरोधाच्या पातळीवरती ती दिसलेली आहे आणि आता परत ही जी दडपशाही आहे याने महाराष्ट्रातला प्रत्येक मराठी माणूस चवताळून पेटलेला आहे. आणि कुठे आहेत आशिष शेलार आणि अतुल भातखळकर? कुठे तुमच्या मराठी रक्त धमन्यांमधलं थंड झालंय का? आता काय ते दिसेलच लवकर.
ठीक आहे, धन्यवाद तुम्ही बोललात Zee 24 तास बरोबर. आणि Gajanan Kale मनसेचे नेते आपल्या बरोबर होते. तर मनसेच्या जो मोर्चा आता मीरा भाईंदरमध्ये निघालेला आहे, मोठ्या प्रमाणामध्ये आता या ठिकाणी मराठी बांधव सुद्धा एकवटलेला आहे. सामान्य मराठी जनता सुद्धा आता या मोर्चामध्ये सहभागी झालेली आहे. मीरा भाईंदरमध्ये गेल्या काही दिवसांपासून वातावरण चांगलंच तापलेलं होतं. महाराष्ट्र सैनिकांनी, मनसैनिकांनी तिथे एका व्यापाऱ्याला मारल्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये व्यापारी आक्रमक झालेले होते आणि त्यांनी देखील मोर्चा काढला होता. त्यांच्या मोर्चाला सुद्धा परवानगी नसताना त्यांनी मोर्चा काढलेला होता आणि आज पत्र देऊन सुद्धा अविनाश जाधव यांनी या मोर्चा संदर्भातलं निवेदन पत्र देऊन सुद्धा पोलिसांनी परवानगी नाकारली. पोलिसांनी ही परवानगी नाकारताना म्हटलेलं आहे की मोठ्या पद्धतीने आंदोलन होऊ शकतं आणि कुठलाही अनुचित प्रकार होऊ नये यासाठी जमावबंदीचे आदेश लागू केलेत. मात्र हे प्रमाण जे मोर्चाचं सुरुवातीला जे वाटलं होतं 10 वाजल्यापासून मोर्चाला सुरुवात झाली शांती चौकातून, त्यापेक्षा कितीतरी अधिक पटीनं आता हे प्रमाण वाढलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. मीरा भाईंदरमधली ही दृश्य आपण पाहतोय खालच्या या 3 विंडोजमध्ये आणि यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आज इथला मराठी बांधव आहे तो एकवटलेला आपल्याला पाहायला मिळतोय. पोलिसांची कुमक या ठिकाणी कमी पडेल एवढी अशी शक्यता सुद्धा निर्माण झाली आहे. लहान मुलं सुद्धा या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत आणि मोठ्या मोठ्या आता बस आणून या ठिकाणी बसमधून या मोर्चेकऱ्यांना ताब्यात घेतलं जात आहे, धरपकड सुरू आहे. तर आज विधिमंडळामध्ये सुद्धा याचे पडसाद उमटतात आणि या मोर्चासंदर्भात काय नेमक्या विधिमंडळातून प्रतिक्रिया येतात हे बघणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र काही वेळापूर्वी या भागाचे जे आमदार आहेत मीरा भाईंदरचे नरेंद्र मेहता यांनी प्रतिक्रिया दिलेली होती. व्यापाऱ्यांनी सुद्धा मोर्चा काढला, मात्र त्यांनी अत्यंत शांततेत मोर्चा काढला होता. अर्थात त्यांनी हे सांगायला विसरले नाहीत की त्यांच्या सुद्धा मोर्चाला परवानगी नव्हती.
तर ही दोन महत्त्वाची दृश्य आपण पाहतो आहोत Zee 24 तासच्या स्क्रीनवर. एकतर मीरा रोडमध्ये मनसे कार्यकर्त्यांची धरपकड सुरू आहे, रस्त्यावर ठिय्या सुद्धा मांडून बसलेले लोक आहेत आणि आता हजारोंच्या संख्येनं या मोर्चेकऱ्यांची गर्दी झालेली एका बाजूला पाहतोय, घोषणाबाजी सुरू आहे आणि सरकार हा मोर्चा दडपण्याचा प्रयत्न करतो आहे. अशा प्रकारे तिथल्या मोर्चेकऱ्यांची भूमिका आहे, अशा प्रकारची घोषणाबाजी होती आहे. तर मराठी अस्मितेसाठी निघालेला हा मोर्चा आहे, मराठी भाषिकांनी काढलेला मोर्चा आहे. तर इकडे विरोधी पक्षनेतेपदाच्या मागणीसाठी आंदोलन सुरू आहे विधिमंडळाच्या पायऱ्यांवर आणि विरोधक आता पायऱ्यांवर एकवटलेले आहेत. तर Sandeep Deshpande यांनी काही वेळापूर्वी प्रतिक्रिया दिली, पाहूया.
नमस्कार. आत्ताच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, महाराष्ट्राचे गृहराज्यमंत्री यांनी असं सांगितलं की आम्ही मोर्चाला परवानगी देत होतो, फक्त रूट बदलायला सांगत होतो. मला स्पष्टपणे सांगायचं आहे की मोर्चाची परवानगी पोलीस द्यायला तयार नव्हते आणि जो रूट बदलायचा विषय आहे तो ते आम्हाला सांगत होते. घटना घडली मीरा रोडमध्ये, व्यापाऱ्यांनी मोर्चा काढला मीरा रोडमध्ये आणि आम्हाला सांगत होते मोर्चा काढा घोडबंदर रोडला. मला सांगा, मीरा रोडमधल्या घटनेचा घोडबंदरला कोणी मोर्चा काढता का? याचा अर्थ तुम्हाला परवानगी द्यायची नव्हती. तुम्ही गुजरात्यांना परवानगी दिली, त्यांच्यावर गुन्हे दाखल केले, आमच्यावर पण गुन्हे दाखल करायचे होते. आम्ही कोणी नाही म्हटलं ना तुम्हाला, पण अशा खोट्या समजुती पसरवू नका. आणि मला सर्व महाराष्ट्रातल्या तमाम लोकांचा फोन येतोय, मी आपल्या सरकारला पण ही कल्पना देऊ इच्छितो, अख्ख्या महाराष्ट्रातला मराठी माणूस हा मीरा रोड भाईंदरकडे निघालेला आहे. आता आम्हाला बघायचंच आहे की तुमच्या जेलमध्ये संख्या जास्ती आहे का मराठी माणसांची संख्या जास्ती आहे, किती लोकांना तुम्ही जेलमध्ये पाठवणार आहात ना तेही आम्हाला बघायचं आहे. आता हे आंदोलन जोपर्यंत मोर्चाची परवानगी तुम्ही देत नाही तोपर्यंत चालू राहणार.
तर Sandeep Deshpande यांची प्रतिक्रिया आपण पाहिली. तर मुख्यमंत्र्यांनी काही वेळापूर्वी जी प्रतिक्रिया दिलेली होती या मोर्चा संदर्भात, त्यामध्ये त्यांनी म्हटलेलं होतं की या मोर्चाला परवानगी आम्ही देणार होतो, पण रूट बदलायला सांगितलं होतं, मात्र आम्ही ह्याच मार्गाने जाणार, त्याच मार्गाने जाणार अशा प्रकारचा आग्रह मनसैनिकांनी धरलेला होता आणि त्यामुळे परवानगी नाकारलेली होती. तर Sandeep Deshpande यांनी त्यांची भूमिका आता मांडली आहे. व्यापाऱ्यांनी मीरा भाईंदरमध्ये मोर्चा काढला होता आणि या मोर्चाला मनसेला मोर्चानंच उत्तर द्यायचं होतं, त्यामुळे याच भागामध्ये मोर्चा काढणं गरजेचं होतं. घोडबंदरला मोर्चा काढून काही उपयोग नव्हता, त्यामुळे या भागातूनच मोर्चा काढण्यासाठी परवानगी मागितलेली होती, तसं पत्र दिलेलं होतं. मात्र या पत्राला परवानगी नाकारली आणि पोलिसांनी या मोर्चाला परवानगी नाकारली आणि आता यापुढे ह्या मोर्चाचं स्वरूप आणखी मोठं होईल असं सुद्धा संकेत Sandeep Deshpande यांनी दिलेत.
धडक मोर्चा करावा लागला. शांती चौक परिसरामध्ये अधिकारी या ठिकाणी उपस्थित.